भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेची बैठक अहमदपूर येथील रेस्ट हाऊस येथे शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पॅंथर नेते तथा भारतीय दलित पॅंथरचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष संजयभाऊ कांबळे होते, तर प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक बालाजी आचार्य, प्रमुख उपस्थिती ॲडव्होकेट सुभाष सोनकांबळे, मनोहर गायकवाड, योगीराज भालेराव, शकुंतला घोडके, बळीराम कांबळे, बालाजी कोकाटे, बाबुराव जावाडे आदीची उपस्थिती होती.
भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आजच्या या बैठकीच्या मागचं उद्देश, हेतू काय, काय सांगाल?
हल्ली समाज आमचा हा सैरावैरा झालेला आहे. सामाजिक प्रश्नावर कुणाचं लक्ष नाही. सगळ्याकडे निवडणूक अशी असेल, सगळ्याकडे निवडणुकाच हा प्रश्न आहे आणि सगळे जर निवडणुका लढते, सामाजिक प्रश्नावर कोण लढणार आहे? म्हणून सामाजिक प्रश्नासाठी लढा देण्यासाठी बाबासाहेबांनी जी मरणोत्तर जो सल्ला दिला की सत्ता आपल्याकडे नसेल तर आपल्याला संघर्ष करावा लागेल, आपले हक्क आपल्याला मिळवून घेण्यासाठी संघर्षासाठी आपल्याला तयार राहावं लागेल आणि त्यासाठी एकजूट ही महत्त्वाची आहे. समाजाची एकजूट करण्यासाठी आम्ही ही बैठक आयोजित करणार आहे.
तसं बघितलं तर अहमदपूर तालुक्यामध्ये दलित समाजाचे भरपूर असे प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये मग अन्याय अत्याचार असतील किंवा मग स्मशानभूमीचा प्रामुख्याने समोर येत असलेला प्रश्न आहे. तर या अशा अनेक प्रश्नांच्या वरती आपल्या भारतीय दलित पॅन्थरची आगामी काळामध्ये काय भूमिका असणार?
बघा, आमचा प्रश्न स्मशानभूमी हा प्रश्न नाही, एक प्रश्न स्मशानभूमीचा आहे, असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न तोंड वासून आहेत आणि त्या प्रश्न तर आहेत, पण आमच्या हक्कापासून आमचा समाज वंचित आहे. मग या सगळ्यावर एकच औषध आहे, एकच औषध आहे, संघर्ष करणं. कारण सत्तेत तर आम्हाला जाऊ देत नाही. बाबासाहेबांना सत्तेत जाऊ दिलं नाही तर बाबासाहेब लेकरांसाठी कोण जाणार? म्हणून बाबासाहेबांनी सत्तेत जाऊ देत नसतील तर तुम्हाला संघर्ष करण्यासाठी एकजूट होण्याचा मार्ग सांगितलाय. म्हणून आम्ही प्रश्न एक स्मशानभूमी नाही, अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न आम्ही एकजुटीच्या माध्यमातून निकाली काढणार.
त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शासनकर्ती समाज त्यासाठी पॅन्थरच्या वतीने काय पाऊल असणार?
हे बघा.
बाबासाहेबांनी सांगितलं की जा, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला इथल्या देशाची शासनकर्ती जमात बनायची. शासनकर्ती जमात बनण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेबांना लोकसभेत जाऊ दिलं नाही. मग बाबासाहेबांनी सांगितलं की या देशातल्या लोकांच्या डोक्यातली जात ही कधीच जाणार नाही, म्हणून जात जोपर्यंत आहे तोपर्यंत आमची माणसं सत्तेत जाणार नाही असं आम्हाला वाटतंय. म्हणून आता आम्हाला सत्तेतला मार्ग बंद होत चाललेला आहे, झालेला आहे. परवा बघितलं, लोकसभेत दुसरीच माणसं येऊन बोलले, अतिक्रमण केलं. आमच्या आरक्षणावर अतिक्रमण होत चाललेलं आहे आणि आम्हाला दिशाभूल करणं चालू आहे. म्हणून आम्हाला तर संघर्षाशिवाय पर्याय नाही.